बेकवाड (ता. खानापूर) येथील पतीने पत्नीच्या डोक्यात लोखंडी रॉडने जोरदार प्रहार करून खून केल्याची घटना वास्को गोवा येथे शुक्रवारी दुपारी घडली. वैशाली चाळोबा केसरेकर (वय 39) असे महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पती चाळोबा गुणाजी केसरेकर (वय 45) याला पोलिसांनी घटनास्थळावरून अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चाळोबा हा पत्नी व मुलासह वास्कोतील शांतीनगर येथे राहतो. त्याच्या सासऱ्याने त्यांना राहण्यासाठी आपल्या दुमजली इमारतीतील एक खोली दिली होती. चाळोबा व वैशाली यांच्यामध्ये गेल्या 3 वर्षांपासून सतत भांडणे होत होती. वेळप्रसंगी चाळोबा हा पत्नी व मुलाला मारहाण करीत होता. त्याने नीट वागावे यासाठी सासऱ्याने अनेक प्रयत्न केले, परंतु त्यांच्या वागणुकीमध्ये फरक पडला नाही. त्यामुळे वैशाली आपल्या वडिलांकडे राहण्यास आली होती. त्यानंतर चाळोबा यांच्या 2 बहिणींनी व 2 पंचांनी त्यांच्यामध्ये समेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यानंतर वैशाली 2 दिवसांपूर्वी चाळोबाच्या खोलीवर परतली होती. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शुक्रवार दिनांक 24 रोजी सकाळी चाळोबा व वैशाली मार्केटला गेले होते. त्यांनी भाजी व इतर वस्तू खरेदी केल्यावर ते घरी परतले. दुपारी त्यांच्यामध्ये पुन्हा काही कारणाने वाद झाल्याने त्यांच्या खोलीतून भांडणाचा आवाज येऊ लागल्याचे शेजाऱ्यांनी त्याच्या सासऱ्याला सांगितले. या दरम्यान चाळोबा याने वैशालीच्या डोक्यावर लोखंडी रॉडने प्रहार केला, त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने ती जागीच ठार झाली. यानंतर चाळोबा हा लोखंडी रॉड घेऊन जिन्याच्या पायरीवरच बसला होता. शेजाऱ्यांनी माहिती दिल्यावर त्याचे सासरे जिन्यावरून वर येऊ लागले होते. त्यावेळी चाळोबाने वर आलात तर मी तुम्हाला ठार मारणार अशी धमकी देऊन त्यांना वर येण्यास अटकाव केला. मात्र त्याच्या धमकीला न भीता सासरे वैशालीच्या खोलीकडे गेले तेव्हा वैशाली रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचे दिसले. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी चाळोबाला अटक केली आहे. या प्रकरणात वास्को पोलीस पुढील तपास करीत आहेत. दक्षिण गोवा जिल्हा इस्पितळात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले.